बालभारती इयत्ता पहिली भाग 1, पान क्रमांक 50. Today we are going to learn how to identify the letters. First of all, you have to look, listen and say. त्या अगोदर तुम्हाला हे लेटर्स पाहायचे आहेत आणि म्हणायचे आहेत. Listen carefully, okay? Teacher and student. Teacher सांगत आहेत कोणत्या लेटरचं प्रोनाऊन्सिएशन, उच्चार कसा आहे. त्यासोबत त्यांच्या मागोमाग ही मुलगी, त्यांची विद्यार्थिनी बोलत आहे. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे रिपीट करा. बी, ब, बी, लेटर बी, ब. B for bat, ball, ब, ब. सी, सी, क, क. C for cat, cup, क, क. P, letter P, प, प. P for potato, parrot, प, प. T, T, ट, ट. T for table, tree, ट, ट. A, letter A, A, A. A for apple, ant, A, A. All of you understood? सर्वांना समजलं असेल. पुढे पुढे काय ॲक्टिव्हिटी आहे? Circle the given letter in the words and then count. पहा, या गोलामध्ये तुम्हाला लेटर दिले आहेत. लेटर अक्षरे, ठीक आहे. हे लेटर अक्षरे दिले आहेत आणि मग या शब्दांमध्ये हे लेटर बी कोठे आहे या शब्दांमध्ये, या वर्ड्समध्ये ते शोधायचे आणि त्यांना गोल करायचा. ठीक आहे, पहा इथे लेटर कोणते दिलेत? बी. मग या शब्दामध्ये बी लेटर इथे आहे, मग याला गोल केला. अशा प्रकारे बी कुठे दिसेल तिथे गोल करा. आणि किती झाले एकूण सर्व मिळून लेटर बी किती झाले ते मोजून त्याच्या समोरच्या गोलामध्ये तो अंक नंबर लिहायचा आहे. किती सोपे आहे की नाही? So let's start. B, C A B cab, C A T cat. इथे आहे का बी? नाही. टी ए बी टॅब, इथे बी आहे, गोल केलेला आहे. बी ए टी बॅट, इथे बीला गोल केला आहे. पी ए टी पॅट, इथे बी आहे का? बी नाही. मग आता किती बी झाले? 1, 2, 3, 1, 2, 3. म्हणून इथे समोर पहा 3 लिहिला आहे. आता नेक्स्ट आहे ते लेटर सी तुम्ही करायचे आहे. Read the words and identify letter C. C A P cap, इथे सी आहे, गोल करा. टी ए पी टॅप नाही. C A B cab, C इथे आहे. B A T bat, A N T ant. तर आता आपण किती सी आहेत त्यांना गोल केला, सर्कल मोजा. 1, 2. How many C? 2. So write here number 2. Next letter P. Find out letter P in these words. C A T cat, C A P cap. इथे पी आहे, पीला सर्कल गोल केला. T A B tab, T A P tap, tap म्हणजे नळ. टॅप इथे पी आहे म्हणून गोल केला. P A T pat, P गोल करा. आता count letter P. 1, 2, 3. Write here number 3.
Very simple. किती सोपी आहे की नाही? फक्त लेटर पी तुम्हाला या शब्दांमध्ये शोधायचा आहे. Next letter T. Find out letter T in these words. T, at, A T, at, circle T. T A P, tap, T. C A T, cat, T. T A B, tab, T. B A T, bat, T. Now count. आता मोजा किती टी आहेत. 1, 2, 3, 4, 5. Write here number 5. Next letter A. This example is already solved. पहा, लेटर ए या वर्ड्समध्ये किती आहेत आणि त्यांना सर्कल करायचं, सर्कल, तर हे ऑलरेडी आपल्याला अगोदरच सोडवून दिलेले आहे. आता आपल्याला फक्त काय करायचे आहे, इथे हे काउंट करायचे आहेत आणि इथे नंबर लिहायचा आहे. Okay, so let's count. 1, 2, 3, 4, 5. Number 5. Read. आपण वाचूया. Letter A, A T, at, A N T, ant, A X E, axe, B A T, bat, T A P, tap. तर अशा प्रकारे आपण हे लेटर्स आयडेंटिफाय केले, त्यांना सर्कल गोल केला आणि काउंट करून त्यांचे नंबर्स इथे लिहिले आहेत. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you friends, bye.